जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कब्र में लेते हैं. जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूर धरोहर पास है उसके. तू क्या मैं क्या, हट जा हट जा. तूफान सीना ठोक कर टक्कर से, तूफान पूरे धूमधाम भिड़े पत्थर से, तूफान एक लहर फूट फट भीतर से, तूफान उठे फाड़ फाड़ के समर.
प्रांत कार्यालयावरती आले सर्व आपण.
आज या ठिकाणी ऑल इंडिया संविधान आर्मी व विविध दहा संघटनांच्या वतीने दहा संघटनांचे दहा प्रतिनिधी आम्ही आदरणीय भुसावळचे कर्तव्यदक्ष प्रांत अधिकारी साहेब श्री जितेंद्रजी पाटील साहेब या ठिकाणी आम्ही मागणी केलेली होती की भुसावळ येथील राष्ट्रसंत गाडगे महाराज यांचं जे रुग्णालय आहे ते रुग्णालय त्याच ठिकाणी ठेवावं आणि ते स्थलांतर करण्यात येऊ नये. आणि या संदर्भात जे आहे आजो मनमानीशाही पद्धतीने आणि हुकुमशाही पद्धतीने कायद्याला धाब्यावरती ठेवून कुठल्याही नियमाप्रमाणे कुठलेही कार्य न करता नगरपालिकेच्या माध्यमातून माजी आमदार संतोष चौधरी यांनी जी मनमानीशाही केली यासाठी त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल व्हावा म्हणून आज या ठिकाणी आम्ही मागे डी वाय एस पी कर्तव्यदक्ष डॅशिंग अधिकारी त्यांच्यासोबत देखील आमची या ठिकाणी जी आहे मीटिंग झाली. त्यानंतर या ठिकाणी जी आहे की आज देखील आमची या ठिकाणी प्रांत साहेबांसोबत एक तासा अगोदर मीटिंग या ठिकाणी झालेली आहे. तर आमची या ठिकाणी मागणी आहे की ज्या पद्धतीने या ठिकाणी जे स्थलांतरित करण्यात येणारं राष्ट्रसंत गाडगे महाराज जे रुग्णालय आहे ते त्याच ठिकाणी ठेवावं आणि जे बेकायदेशीररित्या बांधकाम करण्यात आलेलं आहे ते या ठिकाणी जे आहे त्या संबंधितांवरती या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात यावा, ही आमची मागणी आहे. आज या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो की हे आंदोलनाची आज भाषा करतायत हां मंत्री महोदय संजय सावकारे यांचे कार्यकर्ते की आम्ही आंदोलन करू. त्यानंतर या ठिकाणी माजी आमदार संजय सावकारेच्या विरोधात पुन्हा या ठिकाणी जे आहे संतोष चौधरी आणि त्यांचे माणसं आज आंदोलनाची पुन्हा या ठिकाणी भाषा करतायत. म्हणजे पवित्र आंदोलन जेव्हा आम्ही करतो जनतेचे जनतेच्या न्याय अधिकार हक्कासाठी, पाण्यासाठी, विजेसाठी, रस्त्यासाठी, कोणत्याही कामासाठी आम्ही जेव्हा जन आंदोलन करतो तर त्यावेळेस हे पवित्र आंदोलन या ठिकाणी बदनाम करतात. आणि या ठिकाणी आज तुम्हाला मग आंदोलन करायची काय गरज पडली? म्हणजे आम्ही जे काही न्यायासाठी, हे तर स्वार्थासाठी आंदोलन करतात, आम्ही मात्र या ठिकाणी जनतेच्यासाठी न्यायासाठी या ठिकाणी आम्ही आंदोलन करतो. आणि म्हणून या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये एखादं तरी या ठिकाणी तुम्ही दाखवा की या पंधरा मजली इमारत आम्ही बांधू. अहो तुम्ही पंधरा मजली इमारत बांधू शकत नाही, तुमच्यामध्ये तेवढी पॉवर नाही आहे, तुमच्यामध्ये तेवढी धमक नाही आहे. ज्या पद्धतीने आपण पाहिलं असेल की रिपब्लिकन नेत्यांना कवाडे सरांना भुसावळला मी आणलं, आठवले साहेबांना मी आणलं, गवई साहेबांना मी आणलं, त्यांच्याशी मी बोललो आणि त्याच्यानंतर नगरपालिकेच्या माध्यमातून पूर्णाकृती पुतळा मी आणला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ग्राउंडचं ऐतिहासिक नामांतर मी केलं. शिल्पकार आमच्या समाजाने दिलेली पदवी नाही, आमच्या नेत्यांनी दिलेली पदवी नाही, रिपब्लिकन नेत्यांनी बहुजनांनी दिलेली पदवी नाही आहे. हे सर्व कामं जे मी केलेली, माझं नाव घेताना तुम्हाला लाज वाटते. आणि अशा पद्धतीने जे आहे की भुसावळ शहरामध्ये एक तरी काम दाखवा माजी आमदार संतोष चौधरीतल्या काळातलं की ते या ठिकाणी लोकांच्या लक्षात राहील. जसं वीस वर्षामध्ये या ठिकाणी मंत्री संजय सावकारे यांनी एखादं तरी काम केलं आहे का भुसावळ शहरामध्ये लोकांच्या लक्षात राहील असं काम दाखवा. मग कशासाठी तुम्ही शिल्पकाराची पदवी घेता, कशासाठी तुम्ही या ठिकाणी सगळं करता? म्हणून या ठिकाणी जे आहे की आमचा जो काही या ठिकाणी जो लढा आहे हा न्यायाचा लढा आहे आणि यासाठी आज जे आहे आम्ही या ठिकाणी हे आंदोलन आमचं यशस्वी झालं. जन आंदोलनाचा धाक निर्माण करण्यात आम्ही यशस्वी झालो आणि जन आंदोलनाच्या माध्यमातून शासन प्रशासनाला, अधिकाऱ्यांना आमची या ठिकाणी दखल घ्यावी लागली. आणि पुन्हा जर का या ठिकाणी जे हे माझे काही दश दुश्मन नाही आहे आजी माजी आमदार, हां, परंतु या ठिकाणी जे आहे मी विकासासाठी या ठिकाणी भांडतो आहे आणि मी या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध ही लढाई कायम ठेवेल जनतेच्या प्रश्नासाठी, शहर विकासासाठी. आज प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना आज तिरंगा हातामध्ये घेऊन आम्ही सर्वांना जे आहे या ठिकाणी आज संविधानची अंमलबजावणी दिवस आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान लागू झालं आणि प्रजासत्ताक रिपब्लिक डेच्या आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. रिपब्लिक डे जिंदाबाद, रिपब्लिक डे जिंदाबाद, प्रजासत्ताक चिराई हो, संविधानाचा संविधानाचा
जिंदाबाद जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद. चिराई हो, चिराई हो. विजय हो. विजय हो.
कितका तू डॉन तन्ने अरे गरे पेटे, खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी. नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी. हाँ नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी.
श्रमिकांच्या शक्तीची, भाविकांच्या भक्तीची, शेतकऱ्याच्या कष्टाची, मराठीच्या निष्ठेची, संसारी शिस्तीची, आधुनिक तत्वाची, लखलखत्या तेजाची, आशा ही देशाची. आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची. भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
शिवबांच्या धोरणांची, रयतेच्या हक्काची, मना मनातून नाद उसळे हो. मराठीला अभिजात दर्जा, कृती केली ही गर्वाची, अभिमानासाठी झटते हो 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 हो. ओ जनकल्याणार्थ आखले समान धोरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.